एज्युकेशन मित्रा तुमचा आमचा मित्र बालमित्रांनो आपण आता एक चित्ररूप गोष्ट ऐकूयात वासाची किंमत कुंदापूर जवळच्या कुंभराच्या वाडीत शिवाणी राहायची आठ नऊ वर्षाची शिवानी होती भारी चतुर शाळा घर शेत व बाजार येथील मुले माणसे सगळेच तिच्यावर खुश असायचे रविवारी कुंदापूरचा आठवडी बाजार भरायचा शेतातील भाजी विकायला शिवानी आई बाबा जायचे शिवानी आई बाबांना हिशोबात मदत करायची अन्न मधून मधून बाजारात चक्कर मारायची भजी किंवा भेळखाने हा तिचा आवडीचा उद्योग एका रविवारी अशीच फिरत फिरत शिवानी बाजारातल्या मिठाईच्या दुकानापाशी आली मिठाई पाहत ती सहज उभी होती हलवाई तिच्याकडे पाहत होता तो गल्ल्यावरून उठून शिवा शिवानीकडे आला ए मुली चल पैसे काढ कसले पैसे मगापासून माझ्या मिठाईचा वास घेतेस त्याचे पैसे अहो पण मिठाईचा वास तर येणारच ना म्हणून काय वासाचे पैसे द्यायचे पैसे दिलेच पाहिजेत म्हणून हलवाई ओरडू लागला हळूहळू बघायची गर्दी जमली काय माणूस आहे हा नेहमी असच काहीतरी विचित्र वागतो वासाचे पैसे खोळाचे दिसतोय शिवानीला काहीतरी सुचले ठीक आहे थांबा मी पैसे घेऊन येते असे म्हणून गर्दीतून वाट काढत ती आई बाबांकडे निघाली आई भाजी विकून आलेल्या चिल्लर पैशांची थैली दे ग मला का ग काय झालं कशाला का पाहिजे अग आई ती एक गंमत आहे तू पण चल चिल्लर पैशांची पिशवी घेऊन दोघी निघाल्या मिठाईच्या दुकानापाशी गर्दी तशीच होती वाट काढत त्या दोघी हलवायापाशी आल्या हातातली चिल्लरची पिशवी शिवानीने वाजवली एकदा दोनदा तीनदा खूळ आवाज आला गर्दीतले लोक शांत होऊन ऐकत होते मिळाले पैसे कसले पैसे कुठे मिळाले आहो तुमच्याकडून मी काय घेतलं मिठाईचा वास मग त्याची किंमत काय असणार पैशांचा आवाज बरोबर की नाही बरोबर गर्दीतले लोक म्हणाले आता हलवायाचा चेहरा पाण्यासारखा झाला होता शिवानी मात्र ऐटीत पैशांची पिशवी घेऊन आई सोबत निघाली